आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? जय भवानी, जय भवानी, भारत माता की वंदे वंदे भारत माता की जय भवानी, जय भवानी, वंदे वंदे भारत माता की।
सर्वांना माहिती असेल की या देशामध्ये ज्या ठिकाणी काश्मीर या ठिकाणी आपले पर्यटन त्या ठिकाणी गेले असताना त्या ठिकाणी त्या आतंकवाद्यांनी विचारलं की आप कोणचे समाज के हो, आणि जेव्हा त्यांना कळलं की हे हिंदू समाज के है म्हणून त्यांनी त्यांना गोळ्या घातल्या आणि त्या महिलांना जायला सांगितलं, त्यांच्या मुलांना वगैरे जायला सांगितलं आणि त्यांच्यावरती गोळ्या झाडल्या आणि त्यांच्या पत्नीसमोर, त्यांच्या आईवडिलांसमोर त्या ठिकाणी गोळ्या झाडणार, त्याचा आम्ही आज निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलोय. आणि दुसरी गोष्ट, आज या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी शब्द दिला होता, त्याच्यावरती या महाराष्ट्राच्या काही राजकीय नेत्यांनी त्याच्यावरती उलट प्रतिक्रिया दिली होती, पण आज संपूर्ण देश मोदी साहेबांबरोबर आहे हे आपल्याला सर्वांना मान्य करावं लागेल. म्हणून आज 9 ठिकाणी या ठिकाणी रात्री 12:30 नंतर हे जे आपण म्हणतो ऑपरेशन सिंदूर हे आपल्या देशाच्या सैनिकांनी केलेलं आहे. म्हणून आज देशाच्या सैनिकांना मी सलाम करतोय. मी आज या भारत देशाच्या सैनिकांना आज आम्ही या हिंदुस्थानाचे आणि या महाराष्ट्रामधून सर्व नागरिक आज त्या ठिकाणी त्या सर्व सैनिकांना आम्ही सलाम करतोय. आणि खरोखरच जे मोदी साहेबांनी सांगितलं ते आज करून दाखवलेलं आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी जल्लोष करण्यासाठी वरळी विधानसभेच्या वतीने आम्ही आज जल्लोष करत आहोत. मला वाटतंय की आता ह्याच्यानंतर तरी या आतंकवादींनी सुधारला पाहिजे, कारण ही कीड जी लागलेली आहे ही पूर्ण जगामध्ये लागलेली आहे. हे आतंकवादी हा खतम झाला पाहिजे. ही सर्व देशाच्या नाही तर पूर्ण जगाच्या नागरिकांची याला हे आहे की त्यांनी कशाही परिस्थितीमध्ये हे सर्व आतंकवादी मारले गेले पाहिजेत.
खरं तर आज एक मोठी आनंदाची गोष्ट आहे. वरळी विधानसभा प्रमुख दत्ता नरवणकर साहेब आणि संपूर्ण शिवसेनेच्या वतीने हा जल्लोष आम्ही साजरा करतोय. आज माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जो पाऊल उचललेलं आहे, गेल्या महिन्यामध्ये आपल्या पहलगाममध्ये जो हल्ला झाला होता, निष्पाप आणि नागरिकांना त्या ठिकाणी लक्ष्य केलं गेलं आतंकवाद्यांनी आणि त्या आतंकवाद्यांच्या लक्ष्यामध्ये कुटुंबासमोर त्या लोकांना गोळ्या घालण्यात आल्या, धर्म विचारून गोळ्या घालण्यात आल्या आणि त्याचा ॲक्च्युली खरं तर आम्ही खूप निषेध करतो जाहीरपणे. आणि त्याचं प्रत्युत्तर आमचे पोलादी पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी यांनी दिलेलं आहे आज. आणि त्या ठिकाणी जो त्यांनी ॲक्शन घेतली, तर त्या ॲक्शनवर ज्या महिलांनी या ॲक्शनचं नेतृत्व केलेलं आहे, सौम्या कुरेशी आणि त्यांच्या त्या जोशी मॅडम यांनी. आणि खरं तर मला खूप अभिमान आहे की आज पहिलं ऑपरेशन सिंदूर जे नाव दिलं गेलं ते एक सार्थ ठरलं, कारण या ऑपरेशन सिंदूरचं नेतृत्व दोन जिगरबाज महिलांनी केलेलं आहे आणि त्यांचं देखील खूप मनापासून मी अभिनंदन करते. आणि संपूर्ण मिलिटरी फोर्स, वायुदल, सेनादल यांचं सगळ्यांचं मनापासून शिवसेनेच्या वतीने, वरळी विधानसभेच्या वतीने आणि संपूर्ण आमच्या महिला आघाडीच्या वतीने, दत्ता नरवणकर साहेब यांच्या वतीने आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, शिवसेना परिवाराच्या वतीने मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करते. झांकी है, पिक्चर अभी बाकी है, बहुत बड़ा पिक्चर अभी हमें देखने को मिलेगा और वो सब सिर्फ सिर्फ और सिर्फ देश के पंतप्रधान नरेंद्र जी मोदी ही कर सकते हैं और उन्होंने करके दिखाया है.